स्थानिक विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी Amravati द्वारा संचालित C B S E Titans public school Badnera येथे नुकतीच वर्ग सहा ते आठच्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी How to be best parents या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख वक्ते डॉक्टर क्षितिज पाटणकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष अजय चौबे, प्राचार्य, टायटन्स पब्लिक स्कूल हे होते, तर मिसेस पाटणकर या सुद्धा प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला पालक वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर पाटणकर यांनी पालकांना समुपदेशक, चर्चात्मक आणि संवादात्मक पद्धतीने मार्गदर्शन केले. आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार कसे करावे, वयात आलेल्या मुलांच्या समस्या कशा समजून घ्याव्यात, पालकांनी मुलांना अभ्यासाची सवय कशी लावावी, पालकांनी मुलांचे मित्र बनून त्यांना कशा प्रकारे समजून घ्यावे, मुलांनी अभ्यासामध्ये जास्तीत जास्त कसे लक्ष केंद्रित करावे, या सर्व बाबींवर डॉक्टर पाटणकर यांनी पालक वर्गाला मार्गदर्शन केले. ही कार्यशाळा पालकांसाठी आयोजित केल्याबद्दल पालक वर्गाने प्राचार्य अजय चौबे यांचे आभार व्यक्त केले. उत्तम ब्राह्मणवाडे, the sting operation news, Amravati.